आझाद फाउंडेशनच्या वतीने एक अनोखे आंदोलन. अकोल्यात शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी आझाद फाउंडेशनकडून एक भन्नाट आंदोलन करण्यात आलं. सोयाबीन पिकावर बुरशीजन्य रोगामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. पण यावेळी आंदोलन ओरडणं, घोषणा देणं, धरणे धरून बसणं याऐवजी थेट पुंगी बजाव आंदोलन करण्याचा एक अनोखा मार्ग अवलंबला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. पुंगीच्या आवाजामुळे कुंभकर्ण झोपेत असलेल्या सरकारला जागे करण्यासाठी पुंगी बजवा आंदोलन करण्यात आले होते. अखेर प्रशासनाची झोप मोडली आणि कृषी विभागाने पंचनामे करून अहवाल लवकरच पाठवण्याचं आश्वासन दिलं. मग काय, आंदोलनकर्त्यांनी पुंगी आवरली आणि आनंदाने घरी परतले. आता शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकरसह प्रतिनिधी रामचंद्र नावकर.
म्हणजे विभागामार्फत वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करू असं त्यांनी आपल्याला सांगितलं.
आर्थिक मोबदला भेटण्याकरता.
आर्थिक मोबदला देण्याकरता. हो. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्याची परिस्थिती ही अतिशय मरणासन्न अवस्थेत झालेली आहे. आमच्या बापावर एका एका आसमानी संकट येऊ राहिले, दुसऱ्या एका सुंदरानी संकट येऊ राहिले आणि त्याच्यात हे बुरशीजन्य रोगामुळे आमच्या सोयाबीन सडून राहिले. म्हणजे आमच्या मायबापाने जगा की मराव, सरकार याचे पंचनामे करायला तयार नाही. हे तर बुरशीनेच मेलं ना, आम्ही काय स्वतःच्या हाताने नाही मेलं, मारलं. एकीकडे पाणी सतत चालू आहे त्याच्यामुळे मेलं आणि याचे पंचनामे होऊन नाही राहिले. शासनाच्या नियमात आम्ही बसत नाही. आमचं पूर्ण शेत सडून राहिलं. आमच्या मायबापाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की बा आमच्या शेतकऱ्याचे पंचनामे करून त्याला श- सरसकट भरीव मदत द्या. एवढ्यासाठी आम्ही आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे पुंगी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून याची व्यथा मांडत आहोत शेतकऱ्याची.